शेंद्रे जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाकडून पूजा अमित मोरे यांनी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळाल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती विक्रम पवार यांचे आभार मानले. तर शेंद्रे गटामध्ये आमची मोठी ताकद असून ही उमेदवारी आम्हालाच मिळणार याचा आम्हाला विश्वास होता. विरोधामध्ये कोणीही असले तरी त्यांचे डिपॉझिट जप्त होणार असून शेंद्रे गटामध्ये धुमाकूळ काय असतो याचे चित्र तुम्हाला बघायला मिळेल, असा इशारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विक्रम पवार यांनी दिला आहे.
आता काल मी एकच सांगेन, जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ. काल आम्ही आमच्या शेंद्रे गटाची जी आमची ताकद आहे त्या ताकदीच्या बाबतीत आम्हाला माहीत होतं की बाबा 100% ही उमेदवारी आम्हालाच मिळणार. त्यामुळं आमच्या शेंद्रे गटातून आमच्या मोरेताईंना, तसेच निनाम गणातून आमच्या सुतारताईंना आणि जकातवाडी गणातून आमच्या दळवीताईंना उमेदवारी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामार्फत डिक्लेअर झाले आहे. एवढं सांगतो, जो पुढचे कुठलेही उमेदवार असो त्या ठिकाणी त्यांचं डिपॉझिट पण आम्ही जप्त करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. या महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री माननीय छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आम्हाला जो तिकीट दिले त्याबद्दल मी गटाच्या वतीनं त्या सर्वांच्या मनापासून, महाराजांचे पण मनापासून आभार मानतो. आणि आज संध्याकाळचा बैठक करून उद्या एकदा छाननी झाली की शेंद्रे गटात कसा धुमाकूळ असतो, काय वातावरण असते हे तुम्हाला सर्व पत्रकारांना 100% पाहायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पूजा अमित मोरे, गाव शेंद्रे, जिल्हा शेंद्रे शेंद्रे सात शेंद्रे गट, गट नंबर 44, सर्वसाधारण महिला आरक्षण असल्याने मला भाजप पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळाली. त्याबद्दल मी आपल्या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विक्रम पवार साहेब यांचे आभार मानते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.